ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट दाखवला आहे. इकडे हिअरिंग चालू असते आणि त्यावेळेला अर्जुनने जबरदस्त असा पुरावा आता सगळ्यांसमोर सादर केला आहे. साक्षीच्या गळ्यातील तुटलेल्या पेंडंटचा तुकडा हा अर्जुन सुभेदारला मिळालेला असतो आणि तो आता त्याने कोर्टात सगळ्यांसमोर सादर केलेला असतो. आणि त्याच वेळेला साक्षी शिखरेनेसुद्धा तेच पेंडंट गळ्यात घालून आलेली असते. अर्जुन हा साक्षीला विचारत असतो की विलास मर्डर केस आधी तुम्ही कधीही वात्सल्य आश्रमामध्ये गेला होतात का? अगदी नीट आठवून सांगा. त्यावेळेस साक्षी ही नाही असं उत्तर देते. तेव्हा अर्जुन तिला पुन्हा विचारतो की तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये विलास मर्डर केस आधी कधीही एखादं पाऊल जरी ठेवलं होतं का, हे तुम्ही नीट आठवून सांगा. तेव्हा पुन्हा साक्षी तसंच म्हणते की मी कधीही वात्सल्य आश्रममध्ये गेले नव्हते. आणि त्यानंतर अर्जुनने साक्षीच्या गळ्यातलं पेंडंट आणि त्याला मिळालेला तुकडा हा कोर्टात सगळ्यांसमोर सादर केलेला असतो. हे पेंडंट हे साक्षी शिखरेचंच आहे आणि त्याचा हा मिळालेला तुकडा. यावर ॲडव्होकेट दामिनी म्हणतात, जर हा तुकडा जरी साक्षी शिखरे यांचा असला तरी खून हा साक्षी शिखरे यांनी केला असं सिद्ध होत नाही. त्यावेळेस अर्जुन सुभेदार हे सिद्ध करून दाखवतात की आताच थोड्या वेळापूर्वी साक्षी शिखरे यांनी असं स्टेटमेंट दिलं आहे की मी वात्सल्य आश्रममध्ये विलास मर्डर केस आधी कधीही गेले नव्हते, कधीही पाऊल ठेवलं नव्हतं. याचा अर्थ असाच होतो की ज्या दिवशी विलासचा मर्डर झाला त्या दिवशी साक्षी शिखरे ही वात्सल्य आश्रममध्ये होती आणि खुनाच्या वेळेला झालेल्या झटापटीमध्ये साक्षी शिखरे यांच्या गळ्यातील पेंडंट तुटलं आणि तो तिकडा तिथे पडलेला होता. यावरून असं सिद्ध होतं की ज्यावेळेला विलासचा मर्डर झाला त्यावेळेला साक्षी शिखरे ह्या तिथे होत्या आणि विलासचा मर्डर हा साक्षी शिखरे यांनी केलेला आहे. तर प्रेक्षक हो, आजचा भाग खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे रोज येणारे नवीन अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इकडे आता कोर्टामध्ये दाखवलेलं आहे की दामिनी आणि महिपत यांच्यामध्ये चर्चा चालू असते आणि महिपत म्हणत असतो, त्या अर्जुन सुभेदारला कळलं असेल आता की कोर्टामध्ये आपण काहीतरी मोठा पुरावा सादर करणार आहोत आणि त्याचे हातपाय आता लटालटा कापायला लागले असतील. तेव्हा साक्षी दामिनीला म्हणते, काय घाबरला होता तो तुमचा कॉन्फिडन्स बघून. त्यावेळेला दामिनी म्हणते की काही माइंड्स गेम असतात साक्षी, काही कोर्टात तर काही कोर्टाच्या बाहेर. त्यावेळेस साक्षी म्हणते, हो हळूहळू येते हे माझ्या लक्षात. तेव्हा महिपत म्हणतो की माझी मुलगी तर लहानपणापासूनच हुशार आहे, पण तुमचे माइंड्स गेम काही माझ्या लक्षात येत नाहीत. त्यांचं बोलणं चालू असताना त्याच वेळेला तिथे अर्जुन, सायली आणि सगळेजण येतात आणि कोर्टाची हिअरिंग स्टार्ट होते. तेव्हा जज हे दामिनीला म्हणतात की ॲडव्होकेट दामिनी, तुम्ही आज अचानक हिअरिंग मागून घेतली, प्लीज प्रोसीड. आणि दामिनी ही स्वतःचा युक्तिवाद करायला सुरुवात करते. दामिनी सुरुवातच अशा पद्धतीने करते की ती म्हणत असते की जेव्हा मी ही केस घेतली त्यावेळेस मला असं वाटलं की ही केस खूपच कॉम्प्लिकेटेड आणि खूप कठीण आहे, पण जसजशी एक एक हिअरिंग होत गेली तस तसं हे लक्षात आलं की ही केस एकदम ओपन माइंडेड आणि शख्स आहे. त्यावेळेस दामिनीकडे सगळेजण आश्चर्याने बघत असतात. त्यावेळेस दामिनी असंही म्हणते की मीच काय, माझ्याकडे अगदी नव्याने लागलेला एखादा असिस्टंटसुद्धा ही केस लढू शकला असता आणि जिंकूही शकला असता. तरी वेळा आम्ही हे प्रूफ करून दिलं आहे की साक्षी शिकरेचा या केसशी काहीही संबंध नाही. या केसमध्ये मधुभाऊंनी फक्त स्वतःचा बचाव करून घेण्यासाठी यामध्ये साक्षी शिकरेचं घेतलेलं एक नाव आहे फक्त. यावर अर्जुन म्हणतो की ऑब्जेक्शन सस्टेन मिलॉर्ड, माझ्या अशिलाने गुन्हा केला आहे किंवा खून केला आहे असं डायरेक्टली स्टेटमेंट ॲडव्होकेट दामिनी करू शकत नाहीत. गुन्हा कोणी केला आणि कोणी नाही हे जज ठरवतील. त्यावेळेला जज हे ऑब्जेक्शन सस्टेन्ड असं म्हणत असतात. त्यावेळेस दामिनी अर्जुनला असं म्हणते की मग हा खून किंवा हा मर्डर साक्षीनेच केला आहे, या विरोधात तुमच्याकडे काय ठोस असा पुरावा आहे, तुम्ही कोर्टामध्ये सादर करू शकता? कारण साक्षीचा ह्या केसशी काही संबंध नाही असे अनेक पुरावे मी याआधी कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. आणि त्यावेळेला दामिनी ही तिच्याकडे असलेले रिपोर्टची फाईल जज यांच्याकडे देते आणि ती त्यांना सांगते की हा आहे लोकेशन रिपोर्ट आणि हा आहे फॉरेन्सिक रिपोर्ट. याच्यामध्ये असं सिद्ध होतं की ज्यावेळेला विलास मर्डर झाला त्यावेळेला साक्षी ही त्या ठिकाणी नव्हती आणि ना साक्षीचे फिंगरप्रिंट्स मिळाले आहेत. साक्षीच्या अगेन्स्ट कोणताही पुरावा मिळालेला नाही. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की साक्षी शिकरे ज्या हॉटेलमध्ये होत्या, ज्या पार्टीमध्ये होत्या, त्या पार्टीमधून त्या दोन तास गायब होत्या, त्या कुठे होत्या त्या तुम्ही अजूनही सिद्ध केलं नाही. त्यावेळेस दामिनी मॅडम हे सुद्धा म्हणतात की ती त्यावेळेला वात्सल्य आश्रममध्येच होती आणि तिनेच हा खून केला आहे हे सुद्धा तुम्ही अजूनही सिद्ध केलं नाही. आता इथे दामिनी आणि अर्जुन या दोघांमध्ये जबरदस्त असा युक्तिवाद चालू असतो आणि ती त्यावेळेला एवढं म्हणून जाते की ह्या दोन्ही रिपोर्टवरून एक गोष्ट सिद्ध होते की या केसमध्ये साक्षी शिकरे यांचा काडीचाही संबंध नाही. या केशी साक्षी शिकरे यांचा संबंध आहे आणि त्यांनीच हा खून केला आहे असे अनेक रिपोर्ट्स आम्ही याआधी कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. त्यावेळेस दामिनी म्हणते की असे अनेक खोटे पुरावे आपल्याला कोर्टामध्ये सादर करता येतात. तेव्हा अर्जुन सुभेदार म्हणतो की ऑब्जेक्शन माय लॉर्ड, याआधी मी कोर्टामध्ये कोणताही खोटा पुरावा सादर केला नाही, हे वेळोवेळी सिद्ध झालं आहे. उलट तुमची अशील साक्षी शिकरे यांनी आपली बाजू लपून ठेवण्यासाठी, आपण जी आपण केलेली चूक लपून ठेवण्यासाठी कोर्टामध्ये बऱ्याच वेळा खोट्या स्टेटमेंट दिल्या आहेत, खोटे साक्षीदार उभे केले आहेत. त्यावेळेला दामिनी म्हणते की तिने हे सगळं स्वतः केलं नाही तर त्यांच्या वकिलांनी त्यांना हे सगळं करण्यासाठी प्रेशराईज केलं होतं, म्हणून त्यांच्याकडून ही चूक झालेली आहे. त्यावेळेस अर्जुन म्हणत असतो, जे कोर्टामध्ये आधीच सांगितलं गेलं आहे तीच गोष्ट तुम्ही परत करत का सांगताय आणि कोर्टाचा वेळ का वाया घालवत आहे? यावर मात्र दामिनी आता मोठ्या मोठ्याने तिला हसू येतं, ती हसायला लागते आणि ती म्हणते, मिस्टर सुभेदार, मी मी कोर्टाचा वेळ वाया घालवते? गेले दोन वर्ष ही केस कोर्टामध्ये चालू आहे आणि तुम्ही फक्त कोर्टाच्या हिअरिंग्स घेऊन, तारखा घेऊन कोर्टाचा वेळ वाया घालवता आहात. गेली दोन वर्ष झाली फक्त तुम्ही कोर्टामध्ये अर्धवट पुरावे सादर करत आहात आणि आम्ही सादर केलेले पुरावे कसे खोटे आहेत हा फक्त तुमचा छोटासा केविलवाणी प्रयत्न चालू आहे. याच्या व्यतिरिक्त दोन वर्षामध्ये काहीही झालेलं नाही आहे आणि तरीसुद्धा तुम्ही मलाच म्हणताय की कोर्टाचा वेळ मी वाया घालवते. त्यावेळेला दामिनी आता तिथे सगळ्यांसमोर अर्जुनला मोठ्याने म्हणते की मी अर्जुन सुभेदार, मी पुन्हा एकदा तुम्हाला असं विचारते की विलासचा खून हा साक्षी शिखरेंनी केला आणि मधुभाऊंनी केला नाही, या संबंधित तुमच्याकडे एक तरी ठोस असा पुरावा आहे का? असेल तर तुम्ही तो आजच्या आज कोर्टामध्ये सादर करावा. इकडे फक्त आता सगळ्यांचे चेहरे गंभीर झालेले असं दाखवलं आहे आणि या साईडला आता प्रतिमा आता इकडे लाडू बनवत असते आणि त्यावेळेलाच तिथे सुमन येते आणि बोलते की वहिनी तुम्ही काय करताय? त्यावेळेस ती सांगत असते काय नाही गं, अस्मितेला दिवस गेले ती ते कळल्यापासून मी तिच्यासाठी काही केलं नाही, तर म्हटलं तिच्यासाठी किमान पौष्टिक लाडू तरी बनवावे. आणि त्यांच्या गप्पा चालू असताना तिथेच तिला कल्पनाचा फोन येतो. कल्पना सांगत असते, अगं प्रतिमा, मी तुम्हाला इन्व्हिटेशन देण्यासाठी कॉल केला आहे. उद्या आम्ही अस्मिताची चोर ओटी भरण्याचा कार्यक्रम करतोय, तर त्या कार्यक्रमासाठी तुम्हा दोघींना यायचं आहे. कसं आहे ना गं, चोर ओटी भरण्यासाठी घरच्या लोकांनीच यायचं असतं आणि तुम्हीसुद्धा आमच्या घरच्याच आहात, त्याच्यामुळे तुम्ही दोघींनीसुद्धा यायचं आहे. तेव्हा सुमन म्हणते की वहिनी बरं झालं तुम्ही लाडू करायला घेतले, आता हे लाडू घेऊन आपण दोघीसुद्धा उद्या तिकडे जाऊयात. हे आता असं दाखवलं आहे की अर्जुन म्हणत असतो की कोणताही पुरावा कोर्टात असा ताबडतोब सादर करता येत नाही. तेव्हा दामिनी म्हणते ताबडतोब? गेली दोन वर्ष झाली आपण ही केस लढतोय आणि तुम्ही या गोष्टीला ताबडतोब म्हणताय. गेल्या दोन वर्षापासून तुम्ही माझ्या असिलाचा मानसिक छळ करताय आणि तुम्ही या गोष्टीला ताबडतोब म्हणताय. गेली दोन वर्ष झाली माझ्या अशिलाचा जो काही मानसिक छळ होतो आहे याला कोण जबाबदार आहे? आणि आज सुद्धा अर्जुन सुभेदार वेगळं असं काय करत आहेत? ते फक्त कोर्टाच्या तारखा घेऊन, हिअरिंग्स घेऊन फक्त माझ्या अशिलाचा फक्त मानसिक छळ करत आहेत, बाकी काही नाही. हातामध्ये शंभर टक्के कोणतेही ठोस पुरावे नसताना सुद्धा सुभेदार हे आपला हे काळ सोडतच नाही आहे. दामिनी अशी जोरजोरात ओरडून कोर्टामध्ये आपली बाजू मांडत असते. इकडे साक्षी मोठ्या कॉन्फिडंटली आणि अभिमानाने मान वरून तिकडे बघत असते, जशी काय जसं काय हा खून तिने केलाच नाही. आता इथे दामिनी म्हणत असते की असंच जर होत राहिलं तर तुम्ही ही केस पुढची पंधरा वर्षसुद्धा खेचत न्याल, याला काहीच अर्थ नाही आहे. पण न्यायदेवता असं होऊ देणार नाही, कारण आम्ही आमच्या असिलाच्या बाजूने सगळे ठोस पुरावे कोर्टामध्ये सादर केले आहेत की आमच्या अशिलाने कोणताही गुन्हा केलेला नाही, तिचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, त्यामुळे आमच्या बाजूने ही केस आता संपलेली आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आता सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला असतो आणि ॲडव्होकेट दामिनी स्वतःकडची आणखीन एक रिपोर्ट फाईल ही जज यांच्या हातामध्ये देतात. त्यावेळेस दामिनी हे सांगते की या फाईलमध्ये असलेले फिंगरप्रिंट्सचे रिपोर्ट्स हे मधुकर पाटील यांचे आहेत, तसेच तन्वी म्हणजेच प्रिया यांनी दिलेल्या साक्षीनुसार हा खून मधुकर पाटील यांनी केला. तसेच आणखीन बरेच काही पुरावे आम्ही सादर केले आहेत. यावरून हे सिद्ध होतं की हा खून मधुकर पाटील यांनी केला आहे. तर या खुनाशी साक्षी शिकरे यांचा काहीही संबंध नाही. ती पूर्णपणे निर्दोष आहे. आणि जर अर्जुन सुभेदारांना जर असं वाटत असेल की या खुनाशी साक्षी शिकरे यांचा काही जरी संबंध असेल तर त्यांनी आजच्या आज कोर्टामध्ये तिच्या अगेन्स्ट एकतरी ठोस असा पुरावा सादर करावा. इकडे दामिनी आता जोरजोरात बोलत असते, दोन वर्ष झाली माय लॉर्ड, दोन वर्ष झाली विलास खून खटला कोर्टामध्ये चालू आहे, पण त्या अगेन्स्ट एकसुद्धा ठोस असा पुरावा अर्जुन सुभेदार यांनी सादर केलेला नाही. दामिनी तिथे हात जोडून आता कोर्टाकडे विनंती करत असते की कृपया करून या को केसचा निकाल लवकरात लवकर लावावा आणि माझ्या असिलाची लवकरात लवकर निर्दोष सुटका करावी. मी कोर्टाला नम्र विनंती करते की कोर्टाने या खटल्याचा लवकरात लवकर निकाल द्यावा. माझ्या अशिलाची या खटल्यातून लवकरात लवकर निर्दोष अशी मुक्तता व्हावी आणि मधुकर पाटील यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मी कोर्टाकडे नम्र विनंती करते. हे ऐकल्यानंतर मात्र साक्षी खूप घाबरते आणि बाकी सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात. मी आता मोठमोठ्याने ओरडत म्हणत असते की महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस या खटल्याचा निकाल लागण्याची वाट पाहत बसला आहे आणि मात्र अर्जुन सुभेदार सगळ्या जनतेचा, कोर्टाचा वेळ वाया घालवत चालले आहेत. महिपत, साक्षी आणि त्यांची अख्खी टीम मात्र हसत असतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. आणि इकडे साक्षी, चैतन्य, अर्जुन हे मात्र सगळेजण टेन्शनमध्ये आलेले असतात. आता जज ऑर्डर ऑर्डर म्हणून सगळ्यांना शांत बसवतात. इथे अर्जुन आता म्हणत असतो की ॲडव्होकेट दामिनी यांनी मोठमोठ्याने ओरडून खूप छान असं भाषण दिलं. या एवढ्या एक्सपिरियन्स असलेल्या वकील आहेत, मग यांना साधी एक गोष्ट माहीत असायला हवी की जेव्हा कोणतीही कॉम्प्लिकेटेड केस असते तेव्हा त्या केसला वेळ हा लागतोच. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी सत्याच्या अगदी जवळ पोचलो आहे आणि हे मी सिद्ध करूनच दाखवीन की माझे असील मधु पाटील हे निर्दोष आहेत. तेव्हा दामिनी ही मध्येच उठते आणि म्हणते, कधी? गेले दोन वर्ष झाले तुम्ही हेच सांगता आहात. आपण हयात असताना ह्या केसचा निकाल लागणार आहे का मिस्टर सुभेदार? आपण स्वर्गात आणि नरकात गेल्यानंतर सुद्धा आपल्याला हीच केस लढायची आहे, असं ती आता सगळ्यांसमोर म्हणत असते. आमचे सगळे पुरावे सादर करून झाले आहेत ऑनर, आणि प्रत्येक वेळेला अर्जुन सुभेदार म्हणतात आम्ही म्हणून कोर्टात यायचं असं नाही होणार, लवकरात लवकर या केसचा निकाल हा लागला पाहिजे. ॲडव्होकेट सुभेदार, या कोर्टात येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या वेळेला काहीतरी एक किंमत आहे. आणि ती जज यांना म्हणते की हा खटला फक्त आता तुम्ही थांबू शकता. आणि आता अर्जुन आणि दामिनी हे दोघंही जाऊन आपापल्या खुर्चीमध्ये जाऊन बसतात. दामिनी इथे आता खुन्नस देऊन अर्जुनकडे बघत असते आणि त्याच वेळेला जज हे ऑर्डर ऑर्डर असं म्हणून सगळ्यांना शांत करतात. प्रतिस्पर्धी असणाऱ्या वकिलांना आपली बाजू मारण्यासाठी हवा तेवढा वेळ मिळणं हा आपल्या कोर्टाचा नियम आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. पण दामिनी यांनी मांडलेल्या ठोस बाजूने किंवा पुराव्याच्यानुसार असं सांगण्यात येत आहे की या केसेससाठी खूप असा उशीर होत आहे आणि ही केस लवकरात लवकर संपवावी. कोर्ट हे या केससाठी पंचवीस दिवसांची मुदत देत आहे. येत्या जुलै महिन्याच्या आत या केसचा निकाल लागला गेला पाहिजे. देशमुख मॅडमने त्यांच्या बाजूने ठोस असे मुद्दे मांडून पुरावे सादर केले आहेत, तर प्रतिस्पर्धीने सुद्धा ते मुद्दे खोडून काढण्यासाठी ठोस असे पुरावे लवकरात लवकर सादर करावेत. यासाठी कोर्ट त्यांना पंचवीस दिवसांची मुदत देत आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुन आणि सायली आता पूर्णपणे शॉकमध्ये जातात. येथे आता त्यांनी केससाठी फक्त पंचवीस दिवस दिले आहेत आणि काही झालं तर जुलै महिन्यामध्ये या केसचा निकाल लागणार म्हणजे लागणार असं जजांनी सांगितलेलं असतं. इकडे आता महिपत, साक्षी आणि त्यांची पूर्ण टीम प्रचंड खुश झालेली असते. मात्र सायली, अर्जुन यांचा चेहरा पडलेला असतो. इकडे आता अस्मिताच्या ओढ भरण्याची तयारी चालू असते असं दाखवलं आहे आणि पुढच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे, चोर रोटीची सगळी तयारी सायलीने केलेली असते आणि सगळी तयारी झाल्यानंतर ज्या ठिकाणी अस्मिता बसणार असते त्याच ठिकाणी तन्वी ही जाऊन मुद्दाम तेल ओतून ठेवते, जेणेकरून तिथे गेल्यानंतर अस्मिताचा पाय घसरेल आणि ती पडेल. आणि नेमकंच असंच दाखवलं आहे की अस्मिता ही त्या ठिकाणी जाते आणि तिचा पाय घसरून ती तिथे पडते. तर उद्याचा भाग हा अतिशय इंटरेस्टिंग असं दाखवला आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे नवीन व्हिडिओ आणि रोजचे नवीन अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.